नमस्कार मित्रांनो, आपण आज केळीच्या ह्याच्यापाशी आले मित्रांनो, झाडापाशी आले आपण. मागेची कंबळ कट केलं दाखवेल मित्रांनो. आता हे पोकत आहेत केळ. एक एक मित्रांनो, ह्याला 9 आहेत, जवळपास 9-10 डझन होते मित्रांनो. हे केळ काढून टाकावं लागते मित्रांनो. काढूत आपण जे पहिलेचे आले ते मित्रांनो, ते बघू शकता असे होले. आपण हे खाण्यासाठीच लावलं मित्रांनो. ह्याला खत वगैरे काही दिलं नाही केमिकलमध्ये. गावरान पण आपल्याला टाकणं झालं नाही. या झाडाला लागून हे छिल्ले मित्रांनो, पाड तयार होलेलं ह्याचं. हे बघू शकता इकडून हे काठी लावलेली मित्रांनो, काठीला हे क्रॅश होऊन हे झाले मित्रांनो, उलदले बहुतेक पाड उलत देतात वाटलेले मित्रांनो. असे झाले मित्रांनो. आता पाड होण्याच्या तयारीमध्ये आहेत मित्रांनो. झाडालाच पाड पिकतील आपल्या. झाडाला पिकलेले गोड लागतात मित्रांनो. नसता केमिकलमधून तर काढावं लागतं मित्रांनो. हे आता हे तर गेले मित्रांनो एक केळ उलून, नंतर दुसरे चांगले येतील बघू. आज झाले मित्रांनो पाड. दुसरे बी होऊ लागलेत मित्रांनो, पोझिशनमध्ये आहेत. आणि एक घड आपलं नवीन निसवले. आता आपण एकाची नवीन कंबळ करणार मित्रांनो. हे चित्र कट करताना दाखवलं, तर नवीन आले मित्रांनो. हे बघू शकता, हे असे केळं पडतात मित्रांनो खाली. वळकाय अशी केळं पडलेली मित्रांनो, ते वळकायचं आपले हे कंबळ कापायलेले आहे मित्रांनो. हे बघा केळं कसे पडले मित्रांनो. आता आपण याची कंबळ कट करणार आहोत मित्रांनो. हे असे आहेत मित्रांनो केळं. आपण खाऊन उरलं तर ह्याला म्हणायला गेलं तर किती आहेत मित्रांनो, 1 2 4 5 6 7 8 9 10 14 12 16 17 आहेत मित्रांनो. ह्याला ह्या घडाला 17 आहेत मित्रांनो. हे 1, हे 2, हे 3, 4, हे 5, 6, 7 8 9 आणि लास्ट एक 10. 10 घड 10 तसे तर जास्त आहेत मित्रांनो. प्रत्येक एक फणीला 10 डझन तर केळं राहतात मित्रांनो. आणि ह्याची कंबळ का कट करावी, आता तयार होत नाहीत मित्रांनो केळं. हे बघू शकता इथं हे मित्रांनो, असं जास्त केळं लागलं की त्याला अन्नद्रव्य पुरत नाहीत, म्हणून काही गळत जातात मित्रांनो. हे काही असे म्हणून याची कंबळ अन्नद्रव्य खाते मित्रांनो, याच्यासाठी कट करायचं राहते. आता मोबाईलवरती धरता येणार नाही मित्रांनो, तुम्हाला कट करून दाखवतो पुन्हा. मित्रांनो, कट केला आपण वेळानं. असं केळं गळ आले की कट करायचं मित्रांनो, तयार होत नाही दुसरे आणि हे पोकत नाहीत मित्रांनो केळं आपले. आता हे तिकडे एक, हे दोन, हे तीन, हे चार आणि इथे एक पाच मित्रांनो, पाच घडं निसवलेत आपले. हे बघू शकता किती मित्रांनो केळं हे. टकाटक आहेत मित्रांनो. आता इथे कमळणी उगलेले मित्रांनो आपल्या नवीन झाडाची, बघू शकता. एक दोन रोजात निघेल मित्रांनो हे बाहेर. आणि आपल्याला ह्या रानामध्ये केळीच बसून टाकून द्यायचं, ह्याची पिल्ले काढून. असे आहे मित्रांनो, हे चांगले आहेत मित्रांनो. हिची कंबळ कट केली, पाणी थेंब थेंब थोडी वेळ कळते मित्रांनो, काय होईना.